समता पुरस्कार स्वीकारण्यासाठी आले या निमित्तानं या मंसावर असलेले नागराजी आणि कुटुंबीय रुपाली चाकणकर योगेश शेळेकर शबीर अंसारी आमदार पंकज भुजबळ बापू भुजबळ माझे खासदार समीर भुजबळ माझे आमदार दिलीप कांबळे सुभाष राऊत वैशाली बनकर मनीषा लडकत ऍडव्होकेट मंगेश हसाने ऍडव्होकेट मनालोले पाटील सदानंद मंडळी मंजिरीताई घाडगे अनेकांची नावं घेता येतील वेळे आम्ही मदत सांगतो आणि त्याचप्रमाणे या परिसरामध्ये सत्याग्रहासाठी बसलेले आदरणीय बाबा आढाव यांना सुद्धा मी प्रणाम करतो खर म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आपण दरवर्षी इथे येतो या वर्षी दरवर्षी झाला असं कारण नाशिकला आपण जो महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे अर्धपुतळे देशात आणि कदाचित आहेत अर्धपुतळे तिथे आता सकाळी कार्यक्रम करून मग इथे आपण आला त्यामुळे तो उशीर झाला खरं म्हणजे हे आपलं प्रेरणास्थान आहे पॉवर स्टेशन जस आपण एक पॉवर लागते ना आपण गाडी चालवायची तरी पेट्रोल लागत आहे साधारण मोबाईल सुद्धा जो चार्ज करावं लागतो ती पॉवर आहे आपली वैचारिक पॉवर वाढवायची असेल आणि ती वाढवावी त्यासाठी आपण या पॉवर स्टेशनला भेट देत असतो हे आपलं पॉवर स्टेशन महात्मा ज्योतिराव यांचा जो आहे इतिहास हा सगळ्यांना माहिती आहे आणि तुम्हाला परत परत तो सांगण्याची आवश्यकता आहे असं मला काही वाटत नाही या वर्षी आपण नागराज मंजुळे साहेबांचा जो आहे पुरस्कार देऊन सत्कार केला हा समता पुरस्कार जो आहे त्यांनी जो चित्रपट क्षेत्रामध्ये कला दिग्दर्शन काव्य या सर्वच क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवलेला आहे म्हणजे चित्रपट काढणारे खूप आहे तो पण खूप आहेत दिग्दर्शक खूप आहेत पण हेच का याच कारण यांनी जे सामाजिक प्रश्न जे आहेत फुले शाहू आंबेडकरांनी एवढे प्रयत्न केल्यानंतर सुद्धा आपण अंधश्रद्धा विसरत नाही केली इंडिया आपण म्हणतो दुसऱ्या समाजामध्ये किंवा खरच्या समाजामध्ये एखाद्यानं लग्न केलं आंतर जाती विवाह केला तर त्याची काय परिणती होते आजही त्या सैराट मध्ये त्यांनी दाखवलेला हे सामाजिक प्रश्न जे आहे हे लोकांसमोर मांडणे त्यांचे डोळे उघडणं हे फार महत्वाचं काम आहे दिग्दर्शक त्यांच्यामध्ये आहेच अगदी शेवटचा जो सीन आहे रक्त असं सांगतोय आणि तो लहान त्यांचा मुलगा तिथे जवळ दिसतोय हे सगळं पाहिल्यानंतर काही गलबल्याशिवाय अर्थात नाही आणि मग त्यातूनच आपण काहीतरी विचार करणार आहोत की नाही यासाठी आपण प्रवृत्त होतो आहे त्यांनी ते कवी सुद्धा उन्हाच्या कटाविरुद्ध त्यांचा जो काव्य संग्रह आहे त्यातली हीच एक कविता आहे या सनातन बाहेर खाली उन्हाला घाबरून तू का होते आहेस एका सुरक्षित खिडकीतील आणि लाचारपणे मागतेस का तू घाबरते आहेस उन्हाला म्हणजे हा जो ऊन म्हणजे हा ताप जो चाललेला आहे समाजामधून स्त्रियांना चाललायस किंवा इतरांना चाललाय का तुम्ही घाबरता या ना बाहेर या जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं संघर्ष करा तोच तो संदेश इथे या अनैतिक संस्कृती नैतिक बाई का दे दे हो, ते आहेस एका आभाळणाऱ्या मनस विस्ताराला मोठे हो। तुझ्या मनामध्ये खूप वाटतं हे करावं ते करावं परंतु काहीतरी आता आपण जरा शांत राहिले पाहिजे पाहिजे आपण कुठेतरी आहोत असं पण दबून राहिलं पाहिजे आणि हा नैतिक हट्ट त्याच्यामुळे इज आपण म्हणतो प्रत्येक मानवी स्त्री असेल पुरुष असेल हा सगळा प्रवास तुम्ही थांबवता प्रश्न ते विचारतात का तू उन्हाच्या कटाविरुद्ध देशानं बोलत नाही

तोंड देत असताना तर तुम्हाला हे कल्पना आहे मागच्या सोळा नोव्हेंबरला मागच्या वर्षी ज्या वेळा मला पटलं नाही की आपल्या बीडच्या लोकांची घरं जाळली जातात मग ते तेली समाजाचे असतील ते माई समाजाचे असतील ते मराठा समाजाचे असतील त्यावेळेला आपण पेशान उठलो आणि मग असं ठरवलं की आहे त्या व्यवस्थेची मग ती पोलीस असेल सरकार मला बोललं पाहिजे आणि तुम्हाला माहिती आहे मी सोड नोव्हेंबरला जाहीर सभा आपण घेतली आणि त्या दिवशी आपण शटप ठोकला या सगळ्यांच्या विरुद्ध परंतु सारखे फोन येत होते आमच्यावरच्या सगळ्या नेत्यांचे मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांचे कृपया तुम्ही तुमच्या राजीनाम्याचा उल्लेख करून आणि तो आपण पुढचे अडीच महिने नाही केलं पण जेव्हा असं झालं तेव्हा तो केला हो ते ही हिमत तुम्हाला आम्हाला दाखवावी लागली आम्हाला हे मिळालं थांबलो आपण आम्हाला हे मिळालं ना नाही म्हणून थांबतो अरे का आपण सुद्धा समाजाच काही देणं लागतो की नाही ही जे मंडळी नसतील यांची आपण आज प्रतिमा लावल्या तर आपण कुठे असतो रे छत्रपती नसते आपण कुठे असतो खुलेशाहू आंबेडकर शाहू महाराज नसते कुठे असतो आपण काय आपल्याला काय परिस्थितीमध्ये जे आहे आपल्याला थांबता येणार नाही कितीही आपल्यावर संकट आली तरी वामनदा कर्डक स्वर्गीय म्हणतात तुम्हाला वारा पाऊस धारा मुळीच नस आम्हा शिवे तुफान वारा पाऊस धारा मुळी ना शिवे हल्ल्यावरती होती हल्ले अभंग मुचे किल्ले असाच ताठर माथा असाच ताठर माथा आमचा जरा तुफान आतले तिवे थांबता कामान आहे ही कवी मंडळी सुद्धा ना आम्ही ताजभर भाषण केलं आणि त्याने चार ओळी लिहिल्या तर तो जो आम्हाला जे सांगायचं ते चार वेळेस सांगून मोकळे होतात हे म्हणून काव्याच महत्व आहे ते याच्यासाठीच आहे आणि हे जी मंडळी आता समाज म्हणजे तो मग सांगितलं थोडी मोठा समाज असले मंडळी अजूनही फार हलात आहे बाबा ते फार हाय ते पण नागराची जे आहे हे शिक्षण तर त्याने घेतलं पदवीपर्यंत त्याच्यानंतर पुणे विद्यापीठात आले एम एम ए फिल केलं आणि मास कम्युनिकेशन मास कम्युनिकेशनचा कोर्स पूर्ण केला आणि त्याच्यानंतर हे सुरुवात केली त्यांना राष्ट्रीय पुरस्कार वगैरे मिळालेले आहेत सगळे त्याने मला पण शब्द माहित पॅन्ड्री म्हणजे हँड्री म्हणजे हे शब्द म्हणजे भाषेतील डुक्कर तो पॅन्ड्री सिनेमा आपण दोन पाहिला आणि दुसरा शरीर तुम्ही आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला त्यांना बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार सुद्धा प्राप्त झाला मला अतिशय आनंद होतोय असा एक अतिशय चांगला चांगली व्यक्ती समाजामध्ये हे आहे सगळं अशा रीतीने आजकाल सिनेमा पण काढतात परंतु बस धांगडधिंगाणा फक्त पैसे मिळवले पाहिजे बॉक्स ऑफिसवर हिट ठरले पाहिजे हा केवळ उद्देश नाही उद्देश साधारण हरकत आहे ना ते करता करता एक संदेश दिला पाहिजे हे मंजुळे साहेबांनी केलं मंजुळे साहेब मला आनंद आहे की तुमच्यासारखे लोक आज या लढाईमध्ये आहेत आमचा एक योद्धा हरी नरके तर एक दीड वर्षापूर्वी आमच्यातून गेले त्यांनी जे आहे महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले त्यांचा पूर्ण इतिहास शोधून काढला त्यांची मूळ चित्र जे आहेत ती सुद्धा त्यांनी शोधली आता पूर्वी काय आपलं एक महिला कुठली दाखवली हरव कुंकू केलं सावित्रीबाई सावित्रीबाई फुल्यांचा सा, तो असल ते चित्र आहे हे सुद्धा त्यांनी शोधलं सरकारकडून आपण ते छापून घेतलं आणि नंतर त्याने अनेक गोष्टी ज्या आहेत त्यांनी वादविवाद केले पहिली शाळा सावित्रीबाई फुलांचीच शाळा आहे मुलींची शाळा सावित्रीबाई फुलांची दुसरी कोणाचीच नाही हे त्यांनी सिद्ध केलं अनेक लोकांच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की ज्या वेळेला महात्मा फुलांपेक्षा ते श्रेष्ठ होता असं दाखवायचा प्रयत्न करतात त्यावेळेस ते सांगतात आणि महात्मा ज्योतिराव फुलांनी हे सगळं काम केलं त्यावेळेला तुम्ही चौदा वर्षाचे तेरा वर्षाचे होता तुम्ही कसं काय आहात तुम्ही अगोदर हे काम केलं म्हणून सांगतात नावं घेत नाहीत ते सुद्धा मोठी माणसं आहेत परंतु हे असे चलावडू होते त्याच्या त्याच्याबरोबर नेम कायदा सगळं इतिहास पुढे दाखवून पुरावे पुढे दाखवून त्यांनी हे काम केलं आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं महात्मा फुले यांच्या शैक्षणिक चळवळीमध्ये त्याचा कर्मषारांचा विरोध होता आपल्या आपल्या लोक सुद्धा विरोध करत होते माझ्या सत्यशोधक समाज सत्यशोधक दीक्षेत आला होता तो तरी आपण पाहिलं असेल तर अनेकांना तो तरी बघून द्या वाचायला आपल्याला वेळ नाही ते तरी बघा आणि त्याच्यात आपण पाहिलं की आपले लोक सुद्धा आपले लोक सुद्धा विरोध करत होते आणि त्या वेळेला जे आहे त्यांना मानाय डोक्यात होते त्या लहान समाजाचा मनुष्य आपल्या तालम्यातल्या लोकांना काठ्या घेऊन उभे केले कोण येतो फुलांना हात लावायला परंतु ज्या भिडेवाड्याच नाव आपण घेतो तिथे मुलींची शाळा साथ, शाळा सुरू करायला जागा साहेब भिड्यांनी दिली अण्णासाहेब चिपळूणकर सदाशिवराव गोवंडे मोरो विठ्ठल वाळवेकर भवा पे हे त्यांचे जे आहेत सहकार्य होते पे तर त्यांच्या उद्योगातील भागीदार सुद्धा होते, होते हो आणि त्याचबरोबर सावित्रीबाई फातिमा शेख मुस्लिम महिला तिने साथ दिली शिक्षणामध्ये ती पण शिकवायला लागली सगळ्या शिक्षकांनी सहकार्य केलेलं आहे आणि मी मग सांगितलं की लघुजी वस्ता साळवे आणि राणाबा महाल हे सुद्धा त्यांच्या पाठीशी उभे राहिले हे सगळं जे आहे सांगण्याचा उद्देश असा हो की या सगळ्याने जेवढे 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 माझा समाज समाजातील लोक असतील ते अशिक्षित होते पण माझ्या मते ते सुसंस्कृत होते सगळे शिक्षित सुद्धा सुसंस्कृत असतात सुसंस्कृत म्हटले पाहिजे माणसं की नाही हे करा शिकवा आम्ही तुमच्या पाठ्यामध्ये उभे राहतो आहोत अनेक लोक जे आता हे म्हणतात भिडेवाडा किती भांडण किती भांडण शेवटी कोर्टात आपल्याला जावं लागलं कोर्टात सुद्धा सोळा सतरा वर्ष लग्न प्रयत्न केला त्याच्यामध्ये सेटलमेंट करणं नाही झालं दुर्दैवाने शेवटी जे आहेत हायकोर्टाने सरकारच्या आमच्या बाजून निर्णय दिला सुप्रीम कोर्टात गेले विरुद्ध असलेले लोक सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं नाही भिडेवाड्याच्या इथे शाळा आता निर्माण झाली पाहिजे आणि आता शाळेचं काम सुरू झालं बांधकाम सुरू झालं मोदी साहेब आलो त्यांनी सुद्धा ऑनलाईन त्याच जे आहे भूमिपूजन केलं काम सुरू झालं लवकरच तुमची जी काही इच्छा बडे बडेवाड्याची सावित्रीबाई फुले यांची पहिली मुलींची शाळा सुरू करणं हे काम लवकरच पूर्ण होणार एवढंच नाही संत शिरोमणी सावतामाणी महाराज यांचं सुद्धा मागच्या वर्षात आम्ही गेलो मी गेलो आपले देवेंद्र फडणवीस गेले त्या तीर्थस्थाना सुद्धा अ दर्जा दिला मान्यता दिली आणि नवीन आराखडा निर्माण करून एकशे चाळीस कोटी रुपयाचा आराखडा आपण तयार केला आणि तिथे त्याचा विस्तार आपण करतो ही जी व्यवस्था आहे इथली आपल्या आपल्या जागा कमी पडते आहे आजूबाजूच्या लोकांच जे आहे इतर ठिकाणी पुनर्वसन करून ही जागा मोठी करणं आणि महानगरपालिकेची जी आहे सावित्रीबाई फुले एक सभागृह आणि ते तिची स्फुती त्यांनी त्यांनी निर्माण केलेली तीन आहे तीनशे मीटर आहे ती ते एकत्रित करून इथे मोठा मोठा मोठी जागा निर्माण करून आणखी चांगली काही करता येईल यांच्यासाठी दोनशे कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहेत सरकारकडून पण ओबीसी मध्ये असलेले जे तुम्हाला सांगायचं आहे की या ओबीसीच्या म्हणजे आपण दलित समाजासाठी करतो आहोत मराठा समाजासाठी करतो आहोत आदिवासी समाजासाठी करतो आहोत पण ओबीसीसाठी सुद्धा एमपीएससी युपीएससी च्या मुलांना टॅब आणि साहित्यासाठी दोनशे पाचशे चौश त्रेपन्न कोटी रुपयांची आपण तरतूद केली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पुणे शहरामध्ये पुणे विद्यापीठाला त्यांवित्रीबाई फुले यांचं नाव देणं ही ना सोपी गोष्ट नव्हती पण ती सुद्धा आपण पूर्ण केली आणि तिथे परिषदेच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकरांचा अर्धा पुतळा होता आपण पूर्ण करू पुतळा दिला महात्मा ज्योतिराव फुलांचा पूर्णाकृती पुतळा आणि सावित्रीबाई फुलांचा सुद्धा पूर्णाकृती पुतळा सावित्रीबाई फुलांच जे जन्मस्थान आहे तिथे आपण पूर्वी काम केलंय आता आणखीन काम करतो दोनशे मुलींसाठी आपण एनडीए ची राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी सुरू करण्यासाठी एकशे ऐंशी कोटीची तरतूद केली आहे आणि दहा एकर मध्ये या मुलींना आपण शिकवणार आहोत ओबीसी आयोगाला सुद्धा केंद्र सरकारनं संविधानाचा दर्जा दिला मंत्रालय स्थापन केले ओबीसीच्या घरासाठी बारा हजार कोटी रुपये आपण त्याची हांडणी केले मोदी साहेबांनी पाच लाख घर आपण बांधणार साठी जे आहे पण त्या मोठमोठ्या शहरामध्ये जसं दलित आदिवासी मराठा समाजासाठी आहे तसं आपली सुद्धा वसतीग्रह ओबीसी साठी व्हावीत म्हणून काम सुरू झाले जर वसतीगृह नाही मिळालं तर वर्षाला साठ हजार रुपये त्या विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला आपण देणार आहोत की तू पैसे हे सगळे चांगले कामं जे आहेत हे आपण करतो आहोत आता हे सगळं करत असताना जे आहे हा मध्ये जो आहे तुम्हाला कल्पना आहे मी अधिक आपला वेळ घेणार नाही अगोदरच आपण दहा वाजल्यापासून आलेलो आपलं समजा ना आम्ही मराठा समाजाच्या विरुद्ध नाही मराठा समाजाला आरक्षण द्या वेगळं आरक्षण द्या आणि आपण ते दिलं तीन वेळात पहिल्यांदा काँग्रेस आणि आमचं सरकार होत त्यावेळा एकदा काय काय केला एकदा फडणवीसांचं सरकार होत चौदा ते एकोणीस आपण पुन्हा त्याला पण सपोर्ट केला आता सुद्धा त्याला सपोर्ट केला दहा टक्के त्यांच्यासाठी ईडब्ल्यू एस म्हणून जे गरीब आहेत त्यांच्यासाठी आपण ठेवले आणि सरकारने सांगितलं की दहा टक्क्यामध्ये साडे आठ टक्के केवळ मराठा समाजाचे लोक आहेत कारण तुम्हाला जर ओबीसीचं आरक्षण असेल तर तुम्ही तिकडे जाऊ शकत नाही दलितांचं आरक्षण असेल तर ते जाऊ शकत नाही म्हणून तिथे मराठा समाजाचं आरक्षण पण मला कळलं नाही सातत्यानं घर जाण काय निर कर काय वाटेल त्रास। तो त्रास माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आले शेवटच्या दिवशी सकाळी दहा वाजता एखाद्याच्या धारावर जाण्यासाठी म्हणजे सांत्वन करण्यासाठी ते रात्री दोन वाजेपर्यंत घेत भरले दोन वाजेपर्यंत अर्थात तिथे असलेले बाकी सगळे जे आहे ओबीसी साळे माळे कोणी तेरी धांभोळी ता आदिवासी सर्व दलित समाज मुसलमान समाज गुजराती मारवाडी मात सगळ्यांनी जे एक जुटीनं छगन भुजबळ मतदान केलं माझं म्हणणं आहे की या निवडणुकांमध्ये सुद्धा या अशा रीतीच्या ज्या आहेत एकमेकाच्या जा विरुद्ध जाती प्रपंच करण्याची गरज का चांगली कामं केली असतील चांगले मुद्दे मांडले असतील विकास केला असेल तर सगळ्यांनी का उभं हो राहू लागेल एवढ्या वर्षानंतर सुद्धा हेच वाटायला का या महाराष्ट्राच्या सगळ्यांना मी सांगतो आपली लढाई संपलेली नाही मजबूतीनं उभं राहावं लागेल अगर तो भूत जागे अगर प्यार से

हटता मान है मराठा समाज सुधे हक्का उभ रहा घाबरू जर तुम्हें बसला मुश्किलों से भाग जाना बहुत आसान होता है मुश्किलों से भाग जाना बहुत आसान होता है जिंदगी में लड़ने वालों के कदम पे जहां होता है अरे लड़ा इस सभी मंडली लड़ली ना सगळ्यांना विरोध झालेला कुणाला विरोध नाही झाला ना सगळी लढली आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगतो ही लढाई संपली नाही दलित असेल मागासवर्गीय असेल आदिवासी असेल गोर गरीब कुणी असेल मराठा समाजात सुद्धा असेल गरीब महात्मा ज्योतिराव फुलांनी सुद्धा सांगितलं ख्रिस्त मोहम्मद मांग ब्राह्मण असे धरावे पोटाचे बरे या सगळ्यांना आपण बरोबर घेतलं पाहिजे महात्मा फुलांचे आपण खरोखर वारसदार असो असं आपण सावित्रीबाई आपण वारसदार सांगतो तर हे सगळं करावं लागेल सगळ्यांना बरोबर घ्यावं लागेल कुठेही कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल आणि मुश्किल मे मुकिल के दौर मे हर कोई बहाना कोहनाची चदर ओढ लेता है मला असं आहे मला तसं आहे मला शेजारी अमुक आहे मला धमकी देतो मला धमकी देतो आणि मला असं एस पाठवतो तस आहे ऐकली ना ती कविता तरी आम्ही घाबरून बसतो हर कोई बहाने जो हारी हुई बाजी पलट देता है। वही असली शेअर केला तुम्हाला या वेळा हाच हीच गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे अन्यायाच्या विरुद्ध उभे ना महापुरुषांनी दिला ना लढा नागरा श्रोते देतायत ना लढे असे आहेत काही लोक आपल्या मध्ये नाही ते आपल्यासाठी लढतायत आपण त्यांना साथ दिली पाहिजे आपण स्वतः जात उभं राहिलं पाहिजे असं नाही घरात राहून तो काय करतो हा काय म्हणतात ते तुमच्या आरक्षणाची लढाई लढाची लढता कोणी येत नाही घरातून घरून चालले का आरक्षणाची बरोबर ठीक बस चल बा बर ठीक आहे मिळालं कारण नंबर यांचाच पाहिला हे करणाऱ्या मागे राहते हो त्या मला मिळो न मिळो पण आमच्या गरीब भावंडांना बहिणींना ते मिळालं पाहिजे याच्यासाठी आपली लढाई आहे हेच महात्मा ज्योतिराव फुलांनी सावित्रीबाई फुले सांगितलं आणि धर्माधर्मा भेद करण्याचं काय कारण आहे तर तुकारामाने पण तेच सांगितलं विष्णुमयाच्या वैष्णवाचा धर्म भेदा भेद भ्रम अमंगळ हे भेदा भेद हे सगळे हे अमंगळ आहे हे तुकारामने सुद्धा सांगितलं आम्ही सगळ्या संतांची पूजा करतो सगळं वाचत करतो सप्ताह करतो काय करतो पण आमच्या वागणुकीमध्ये मात्र ते काही उतरत नाही ते वागणुकीत उतरलं पाहिजे तरच आपण या सगळ्या संतांचं नाव घेण्याचा सुद्धा आपल्याला अधिकार आहे तरच तुम्हाला महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले यांचं नाव घेण्याचा अधिकार आहे इथून थांबतो मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय ज्योती जय क्रांती जय भीम